पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारी मोडीत काढण्याबरोबरच शहरातील अनधिकृत होर्डिंग्जबाजीकडे देखील लक्ष वेधलं असून गुरुवारी पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिशादर्शक फलकावर अनधिकृत होर्डिंग्ज काढण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस आयुक्तांनी दणका देताच मनपाच्या अतिक्रमण विभागानं दिशादर्शक फलकावरील होर्डिंग्ज हटवले. नाशिक शहर हे धार्मिक शहर असून शहरात देशभरातून भाविक नाशिक दर्शन करण्यासाठी येत असतात. शहरात विशेषतः पंचवटी परिसरात सर्वाधिक धार्मिक स्थळे असून तीर्थक्षेत्र रामकुंड इथं भाविक धार्मिक विधी पार पाडण्यासाठी येत असतात. याच भागात कपालेश्वर मंदिर, काळाराम मंदिर, तपोवन आदी भाग देखील येतोय. शहरात प्रवेश करताना नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं ठिकठिकाणी कमानी उभारण्यात आल्या आहेत. त्यावर बाहेरील राज्यातून येणाऱ्या भाविकांना तसंच पर्यटकांना इतरही भागातील अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मनपाच्या अतिक्रमण विभागाला शहरातील अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. प्रसंगी अनधिकृत होर्डिंग्ज लावणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे असे आदेश असतानाही त्यावर कारवाई केली गेली नाही. त्यामुळे आजही शहराच्या विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात शहरातील सर्वच पोलीस ठाण्यांच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला चौका चौकात अनधिकृत होर्डिंग्ज लागत असल्याचं चित्र देखील पाहायला मिळतंय. मोक्याच्या चौकात नव्हे तर बसस्थानकाच्या जागेवर देखील अनधिकृत होर्डिंग्ज लागले गेल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या विविध भागात लावण्यात आलेल्या अनधिकृत होर्डिंग्जवर देखील कारवाई व्हायला हवी. पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाण्याचे अधिकारी तसंच नाशिक महानगरपालिकेच्या पंचवटी विभागातील अतिक्रमण विभाग प्रमुख प्रवीण मोरे शहर होर्डिंग्जमुक्त होऊन शहरानं मोकळा श्वास घेतला होता. होर्डिंग्जबाबत कारवाई केली जात नव्हती, तर पांडे यांची बदली होताच त्यांच्या आदेशाला मनपाकडून केराची टोपली दाखवली गेली होती. परंतु नवनियुक्त पोलीस आयुक्तांनी केलेल्या कारवाईबाबत तत्कालीन पोलीस आयुक्त पांडेय यांच्या आदेशाची आठवण झाली. या मोहिमेत श्याम ठाकरे, तुषार देशमुख, उमेश खेर आदी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.